नमस्कार, कलियुगाचा वारा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला आजची स्टोरी बघायची आहे, साठीमध्ये बुद्धी नाठी. हे काय नेमकं कसं होती आणि कसं नाही, आणि याच्यासाठी आपल्याला काही बदल, कहाणी थोडा बदल करायचा आहे, कारण की कहाणी जरा सेन्सिटिव्ह आहे आणि विशेष करून याच्यात त्याच्यामुळे थोडा बदल करणं आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला जायचं जळगाव जिल्ह्यात. जळगाव जिल्ह्यातील आपलं खानदेश, तिथला नागल हे छोटंसं गाव आहे. त्या गावात एक सुभाष नाव, सुभाष ताऊ मोर हा 60 वर्षाचा म्हातारा राहतो. त्याला एक मुलगा असतो. आता घराची परिस्थिती अशी की 60 वर्षाचा असून त्याला एक मुलगा आणि त्याची पत्नी दुर्दैवानं कोरोनामध्ये त्याचं निधन झालेलं असतं. आता हे दोघं जणच बापलेक घरी असतात. आता घराला घर पण नसते, स्वतःच भाकरी करायच्या, भाकरी करायच्या, खायच्या, कधी पोरांना स्वयंपाक करायचा, कधी बापान स्वयंपाक करायचा, कधी काही असं चालायचं त्यांचं. पण त्यांना पण असं वाटायला लागलं की आता पोरगं पण ऐन लग्नाच्या वयात आलाय, लग्नाचं वय होऊन गेलेलं आहे. आणि त्यांनी भरपूर दिवसाचे ते बघायचे, लग्न करतं जमतं का, काही जमतं का. त्यांना असं पाहुण्या पाहुण्या रावळ्यात आपलं बघण्यासाठी प्रयत्न करायचे. पण त्यांच्यासाठी एक असं स्थळ दूरचं आणि पाहुण्यातलंच याच्यातलं एक स्थळ त्यांच्याकडे लागून आलं, चालून आलं. आणि त्या ठिकाणी त्यांना मुलगी बघितली. मुलगी बघितल्यानंतर त्यांनी सांगितलं, सुभाष म्हणले की बाबा माझा मुलगा जो सौरभ आहे याच्यासाठी मुलगी चांगली आहे आणि मी तयार आहे, काही देणं घेणं काही नसलं तरी चालेल, फक्त तुमची मुलगी जर आमच्या घरी दिली तर म्हणजे एक लक्ष्मी आमच्या घरात एक लक्ष्मी येईल. आणि कसं असतं, तुम्ही किती झाडून घ्या, साफसफाई करा, पण एक आहे, स्त्रीनं जशी साफसफाई केली तर साफसफाई पुरुषाकडून कोरं होत नाही. त्याच्यामुळे तुमची द्या लक्ष्मी आमच्या घरात येईल, आमचं घराला घर पण येईल असं वाटलं आणि त्यांनी लग्न लागलं. आता तशी ती अश्विनी पण काही कमी नव्हती, ती पण चार चौघ्यात उठून दिसणारी होती. त्यांचं पण लग्न वगैरे रीतिरिवाजानं लग्न गिग्न झालं. आणि त्याच्यानंतर सौरभ हा कसा होता, शेतात काम करायचा आणि त्याच्यासोबत जोडधंदा पण आपला दुधाचा. आणि तो कसा आहे, वावरात कामाशी काम करणं, मितभाषी आणि कामाशी काम करणे आणि आपलं दुसऱ्या लोकांत जाणे नाही, टिंगल टावळक्या काहीच नाही, गावात रिकाम्या टावळक्या नाही करणे आणि व्यसनी वगैरे काही नसून तो आपला सोजवळ स्वभावाचा आणि चांगला व्यवस्थित पोरगा. आता त्याच्यानंतर याला बायको पण तशीच भेटली, ते पण चांगली मस्त दिसायला सडपातळ, तुम्ही बघताय तशीच ती जे आपल्या याला दिलेले थंबनेल फोटो तशीच तशीच तिसरी व्यवस्थित घराला घर पण सांभाळणारी, घराला घर पण आलं. नवीन होती, नवीन सून आली, नव्याचे 9 दिवस असतात ते घरात घरात कामात घरात. आणि जो तिचा जो सासरा होता सुभाष तोमर. हा काय, हा 60 वर्षाचा म्हणलं, हा घरातच पडून असायचा, घरातच सून असायची. हा पण काय करायचा, तिला काही कामात मदत करू लागायचा, काही हे काढून द्या, डबा काढून द्या, तो डबा काढून द्यायचा. पण ते डबा काढून द्यायचा देता आता हे साठीतलं म्हातारं याची बुद्धी न सटकली. आणि बुद्धी सटकली म्हणल्यानंतर तुम्ही विचार करा, तुम्ही तुमच्या पण आसपास गावात, खेडेगावात, वस्तीत, शहरात लगत असे पण तुम्हाला दिसतील लोक की जे 60 वर्षाच्या समोरचे आहे, तरी पण ते अंगात एक काम असताना अशी धगधगत असते. म्हणजे कसं सरळ सांगायचं मला, आपल्या लोकल भाषेत सांगायचं मला, वरून जर तुम्हाला राग दिसत असेल, राख आहे, या राखेत काय नाही पण आतून अंगारे असतात, असे काही लोक आहेत याच्यात असतात. आता आमच्या गावात असे 4-5 जण आहेत, ते काही घटना आल्यानंतर तुम्हाला मी सांगण्याचा तो प्रयत्न करेनच, कारण की ती पण घटना सांगताना आपल्याला काल्पनिक नाव सांगावं लागेल आणि बाजूला सांगावं लागेल. त्या पण घटना घेऊच आपण त्याच पद्धतीची आहे आणि अशाची ते पण आहे की बाहेर लोकांना दाखवते आम्ही लय सर्व जवळे निर्मळे आम्ही असे, आणि आतले कांड तसे वेगळे. आता हे कसं आहे, ते ज्यावेळेस आता शेतात काम करताना वगैरे इकडे तिकडे बघताना ते बरोबर त्यांचे चाळे माणसाच्या लक्षात येतात, कुठं वड्या नाल्याला खोड्याला, कुठं तुरीच्या पाट्यात, असे असे चित्र विचित्र लोक असतात. ते 60 वर्षाच्या पुढचे झाले तरी पण ते मारायला टेकले तरी त्याचे कमरे गेले तरी पण ते तसेच चालू राहतात, कारण ते काही तर कमरे पण जातात, त्याचे टोंगळे दुखते, हे कारण याचे परिणाम हे. आता तसाच हा एक म्हातारा, हा पण साठीतला, याची बुद्धी नाटी झाली. आता याचं काय झालं, याला पण जोर, आता त्याची जी सून असते ती लेकी प्रमाण असते, पण हा ते पण नातं विसरला. आणि हा कसा होता, हा तिच्या शरीराकडे निरीक्षण करायचा, मग ती पलीकडे पाहायला लागली, पलीकडे चालली की मागून निरीक्षण करायचा, तिने पाहिलं की एकदम खाली बघायचा. आता ते चोर नजरानं स्त्रीच्या देवाने एक स्त्रीच्या अंगात एक असा एक तिसरा अवयव दिलेला आहे की नेमकं पुरुष कोणत्या नजरेनं आपल्याकडे बघतोय हे स्त्रीला ताबडतोब एका सेकंदात क्लिक होतं. कारण की पुरुषाची नजर आपल्याकडे कशी आहे, चांगली किंवा वाईट भावनेने कसा हा पुरुष आपल्याकडे बघतोय ही त्या स्त्रीला ताबडतोब कळतं. असं तुम्ही म्हणू नका कळत नाही. चांगली स्त्री असली ती त्याच्यापासून तवा सावध होती. आता इथं पण तसं झालं, आता हिनं पण बघितलं नाही बाबा सासरा आहे असं आहे तसं आहे, पण हे काय म्हातारं तो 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 तिच्याकडेच बघायचं, खालून वरून निरीक्षण करायचं. आता तुमच्या गावात पण असे काही नग आहेच, मोठाले पोरं पण माणसं पण असे की ते कसे असतात, असे बघत असतात, कसे खालून वरून खालून वरून. जे माणूस हा पायाच्या नखापासून तर स्त्रीच्या कपाळापर्यंत बघण्याचा प्रयत्न करतो, हा पक्का वासनाला असतो, पक्का छिनाला असतो, पक्का मादरचोद असतो. अशा पुरुषापासून कधीच्याही सावध राहायचं. आणि अशा पुरुषासोबत कधीही आपली घरची स्त्री किंवा कोणी पाठवायची नाही, मुलगी असो, लहान मुलगी असो किंवा मोठी मुलगी असो किंवा आपली स्त्री असो, आई असो, कोणी असो, अशा पुरुषाच्या संबंधात येऊ द्यायची नाही. आणि तुम्हाला ताबडतोब लक्षात येतं की जो बघताना तो बघताना असं खालीवरी खालीवरी पाहतो, तो 100% समजा हा पक्का छिनाले, पक्का रंडीबाजी. याच्यामुळं हे लक्षात ठेवायचे काही पॉईंट आहे. आता भविष्यात तुम्हाला दमादमाने स्टोरेज जसे येतील तसं तुम्हाला सांगत राहील. असा हा करायचा. आता पावसाळ्याचा दिवस होता, उन्हाळ्यात लग्न झालं, पावसाळ्याचा दिवस आला.
पावसाळ्यात दिवस होता, सौरभ हा शेतात कामाला होता. तर पाऊस सुरू व्हायचा टाइम दिसू लागला. आता तिला असं वाटलं, अश्विनीला असं वाटलं का पाऊस आला म्हणजे आपले कपडे ओले होतील, म्हणून तिनं दोरी वाळू घातलेले कपडे काढण्याचा प्रयत्न करू लागली. काढताना हा पण म्हातारा तिथे गेला आणि तिच्या की बाबा तुला मी मदत करू लागून राहिलो कपडे काढायला. आणि आता तिघा जणांचे कपडे म्हणजे लय जास्त जोडे. तिथे गेला आणि त्यानं तिचा हात धरला. आता हा काही हात काही सोडायला तयार नाही. तिनं हातात झटकून पाहिलं पण हा काही सोडेना. तिच्या ताबडतोब लक्षात आलं की नेमकं सासऱ्याचं म्हणणं काय येतं. तरी पण त्यानं एक कानटाळणी केली. आता थोडंफार तरी पण तो तिच्याकडे बघायचा, ती काही कोणाला सांगेन. पहिलं बघितलं, पोरगं घरी आलं, त्यानं काही सांगितलं नाही तिला. त्याला पुन्हा चेव आला, पुन्हा तो तसाच करायचा, तिच्या कमरावर हात फिरवणं, पाठीमागून हात मारणं, तिच्या नितंबावर हात ठेवणं, थाप मारणं, असं पाठवून हात फिरवणं. आता तुम्ही बघताय काही काही तुमच्या गावात पण असे काही काही म्हातारे लोक आहे की ज्यावेळेस एखादी स्त्री जर का, एखादी मुलगी किंवा नवविवाहिता किंवा कोणती स्त्री जर का त्याच्या पाया पडायला लागली, तर जर तो जर पाठवून असा अल्लाद हात जर फिरवत असेल तर असं समजा पक्का छिनाली, पक्का वासनांदी. कारण की हे वासनांदाचे काही काही लक्षणं तुम्हाला मी सांगतोय. आता तसे ते तसं ते तिचं करायचा, कोंबाळायचा. आणि तसे ते काही काही असे वासनात असते. दसरा दिवाळीला तुम्ही पाया पडायला जाताय, बिलकुल अशा स्त्रियानं अशा वासनांदाच्या पाया कधीच पडायचं नाही. कारण की जो पाठीवरून हात असा फिरवल, पाठीवर काय हात फिरवायचा, पाठीवरून हात म्हणजे तिच्या डोक्यापासून तिच्या पाठीवरून तिच्या कमरेच्या खालीपर्यंत हात फिरवता, कारण ती वाकलेली स्त्री असते. त्यावेळेस तो पक्का छिनाल असतो, पक्का वासनात असतो. हे ताबडतोब लक्षात घ्यायचं आणि पुन्हा त्याच्या संपर्कात यायचं नाही आणि आपण आपलं सेफ राहायचं. असंच हे काय करू लागलं, हे असं करू लागलं. आता यानं काही सांगितलं, त्याच्यामध्ये घरी जर सांगितलं दोघा आपल्या काय भांडण होईल, आपला संसार मोडल. पहिले तर आपण गरिबाचे वेळी घरचे गरिबीतून आलेले, आपल्या बापाजवळ पहिले पैसे नव्हते, यानेच लग्नाचा खर्च केलाय, पण आपल्या लग्नाचा खर्च आपल्या बापाकडून वाढेल का असं त्यांना वाटायचं. म्हणून तिनं काही सांगितलं नाही. मग हेच म्हाताऱ्याने संधी साधली. आणि एक दिवस काय झालं, आता जसं नेहमीसाठी कोणते दोन व्यक्ती एका ठिकाणी आल्यानंतर त्यांचे झगडे होतच असतात, तसे नवरा बायकोचे म्हणजे पाचवीलाच पुंजलेले झगडे असतात. ते कुठले नवरा बायको असो, किती श्रीमंत असो, सुशिक्षित असो, गरीब असो, अडाणी असो, कोणते असो, हे दोन्ही नवरा बायकोत भांडणं होणार म्हणजे होणार. हे काळ्या दगडावरची पांढऱ्याशी. असंच एक दिवस त्यांच्या दोघा जणांत तो काही क्षुल्लक कारणावरून भांडणाला सुरुवात झाली. भांडणं सुरुवात झाल्यानंतर दोघात भांडणं भांडणं झाले आणि तो रागाच्या भरात बाहेर गेला. आता याला दोन तीन चापट्या त्यानं तिला मारल्या होत्या. मग ती रडत कोपऱ्यात बसली. तेवढ्यात सुभाष तोमरनं पाहिलं की सून रडते. तो आल्हाद गेला, तिच्या जवळ गेला, तिला कोंबाळलं, तिच्या डोळ्यावरचे आसू पुसायले, तिच्या पाठून हात फिरवला आल्हाद आणि गालावरून हात फिरवला, असं सांगितलं रडू नको. आणि तसंच जवळ घेतलं. जवळ घेतल्यानंतर त्यानं त्याच्या भावना अनावश्यक झाल्या आणि त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं, तिचे होटं चोखण्याचा प्रयत्न करू लागला. आता ती पण बावरली, भांबवली, ते एकदमच नवीनच आता यांना डायरेक्टच हाल सुरू केले. आता नेमकं करावं कसं बा. मग ती बावचाळी, तिनं सांगितलं अरे बाबा थांबा, असं नका तसं नका, म्हणून दूर लोटायची. पण त्यांना पण काय त्याची पण पकड फिट होत होती, ती दूर लोटत होती, तशी तशी त्याची पकड फिट होत होती. त्यांना पण तिच्या अंगावरचे एक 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 कपडे काढले आणि काही क्षणार्धात पूर्णतः लेकीसारखी सून त्यानं पूर्णतः नग्न अवस्थेत केली. आता पूर्ण नग्न झाल्यानंतर यानं पण धोतर सोडून टाकलं आणि आपल्या सुनेवर, जिला लेक म्हणतो आपण, जी घराची लक्ष्मी होती, जो बुजुर्ग असतो, जो घराचा आधार असतो, त्याच बुजुर्गानं आपल्या लेकीसारख्या आपल्या सुनेचा तिथं विनयभंग म्हणजे त्यानं तिथं बलात्कार करण्यास सुरुवात केली. त्यावेळी तो थांबला, तो कोमल हृदय, तिचं कोमल नाजूक हृदय, पूर्ण छाती वगैरे सगळं चोळून असं लाल दुंब होऊस तर त्यानं मन सप्ताह तिच्यावर आनंद घेतला. आणि नंतर दुसऱ्या दिवशी तो आला, मुलगा कवर बाहेर राहणार आहे. दुसऱ्या दिवशी आला, पण हिला पुन्हा सांगण्याची हिंमत होईना. पुन्हा त्यानं बघितलं यांचं रोजचं सुरू. आणि नंतर हा कामाला शेतात गेला. शेतात गेला की यांचं खुला टाइम की हा तिनं काही सांगितलं नसल्यामुळं याला पण चेव चालला आणि हा वाटेल तेव्हा किंवा जेव्हा वाटेल तेव्हा, जेव्हा मनात येईल तेव्हा हा तिचा शरीराचा उपभोग घेऊ लागला आणि बिनधास्त कार्यक्रम करू लागला. पण मित्रांनो, काय झाकली मूठ लाखाची म्हणते, पण काही काही गोष्टी या नियतीला मान्य नसतात. कधी ना कधी काही ना काही गोष्टी ओपन होत असतात. किती तुम्ही एक उदाहरण देतो तुम्हाला, जेवढं तुम्ही चोरून पासाल तेवढा त्याचा वास जास्त घुमतो. तसंच इथं झालं, कारण की यांचे ते काय व्हायचं, तो सासरा आता ते बायको चिडचिड करायची नेहमी करता, कारण की तिच्यावर बलात्कार झालेला होता आणि नेहमीच ते रोजचं सुरू होतं. कारण तिच्या फार छातीचा चोळा मोळा व्हायचा, तिच्या देहाचा चोळा मोळा व्हायचा, कारण हे रंगाट म्हातारं होतं, कारण हे कसंही चोळायचं, काही करायचं. त्याच्यानंतर ती फार वैतागली होती आणि त्याच्यानंतर तो पण म्हातारा तिला इशारा करायचा आणि त्याच्या लक्षात आलं, पण त्याच्या मनात की बा नाही, असं आपलं कसं काय होऊ शकतं, आपला बाप आहे, त्यांची सून आहे, अशी कसं काय होऊ शकते, असं त्याला वाटायचं. पण एक दिवस तो शेतात गेला आणि त्याच्या न कळत त्याच्या मनात विषय आला की आपण रोज 5-6 वाजता घरी जातोय, आज आपण दुपारच घरी जाऊन बघू. तो पण 2च्या टायमाला घरी निघाला. घरी आला, घर लोटलेलं होतं, घर उघडलं, बघितलं त्याची स्वतःची धर्मपत्नी आणि त्याचा जन्मदाता बाप म्हणजे त्या बाईचा सासरा, हा दोघं पण नग्न अवस्थेत एकमेकांना नग्न देह भेटलेले त्यांना बघितले. त्याच्या पायाखालची जमीन सरकावी आणि आकाश त्याच्या डोक्यावर कोसळावं अशी काही गोष्ट त्याच्यासोबत झाली. त्याला काय करावं काही कळेना, त्याला आश्चर्य पण वाटू लागलं, राग पण आला आणि घृणा पण आली. तिन्ही पण गोष्टी, तरी पण त्यानं संयम ठेवला, कारण तो पहिलाच मितभाषी होता आणि संयमी होता. त्यानं संयम, स्वतःवर संयम राखलं. त्याच्यानंतर त्यानं आणि त्यांनी ते नग्न होते दोघं दोघं, त्यांनी दोघं जणांनी कपडे घालण्याचा प्रयत्न केला आणि कपडे घातले आणि स्वतःचे कपडे घातले आणि त्या सुभाष तोमरनं स्वतः कपडे घातलं, धोतर घातलं आणि घरातून बाहेर धूम ठोकली. आणि त्याची बायको जी होती अश्विनी, ही घराच्या कोपऱ्यात रडत बसली. ज्यावेळेस हा गेला आणि सांगितलं, तुला काही वाटत नाही का, लाज वाटत नाही का बापासारख्या सासऱ्यासोबत संबंध बनवताना? त्यावेळेस तिने सांगितलं, तुमचा बाप हा माझ्यासोबत नेहमी करता असं करतोय, मी जर तुम्हाला सांगावं तुमच्या दोघा बापलेकात भांडणं होतील आणि तुमचा माझा संसार तुटल, म्हणून मी गप्प बसले. आणि गप्प बसून या म्हाताऱ्यानं वेगळे चाळे खेळणं लावले. आणि हे जर तिने ही चूक केली, हिनं जर लवकर सांगितलं असतं याच्यावर काही इलाज झाला असता, पण हिनं सांगण्यात उशीर केला. आणि ज्यावेळेस म्हातारा बाहेर गेला, म्हातारा ज्यावेळेस संध्याकाळी घरी आला त्यावेळेस त्यानं सांगण्याचा प्रयत्न केला म्हाताऱ्याला की बापाला त्याच्या, आता इथं विचार करा, लेक बापाला समजून सांगतोय, बापन लेका समजून सांगायचं, इथं लेक बापाला सांगतोय की तुमची सून म्हणजे तुमची लेकीप्रमाणे तुम्ही तुमच्या सुनेसोबत बाजूला राहा, असं करू नका. तरी पण तो काय करतो माहिती का, तो उलट त्याच्या लेकाला म्हणतोय तोच आता आमच्यातून बाजूला हो, कारण तुलाच मी सुखी समाधानी ठेवतो, फक्त ते माझीच हे तुझी नाही, तू फक्त काम कर आणि शेतात ताणी हे कर, ती मी सांभाळतो, तू फक्त तसा राहा. आता सांगा, बाप असा म्हणतोय तरी पण तो शांत डोक्याचा थंड रक्ताचा प्राणी, त्यांना पण शांततेने घेतलं, त्यांना ठरवलं ठीक आहे ओके. आणि तिनं सांगितलं मी आता सासऱ्याला अंगाला हात लावू देणार नाही. असे 7-8 दिवस गेले. आणि त्याच्यानंतर काही काळानंतर 10-15 दिवसानंतर तरी पण ते म्हातारा थांबायला तयार होईना, कारण म्हाताऱ्याचं कसं वासनानं पेटून उठलेला म्हातारा होता. आणि एक दिवस 12 नोव्हेंबर 2025चा दिवस उजाडला, त्या दिवशी उजाडला. त्या दिवशी त्यानं काय केलं, शेतात म्हातारा मागून गेला, ते शेतात कामात मग्न असताना हा म्हाताऱ्यानं फावडं उचललं आणि जसं उचललं तसं त्याच्या डोक्यात टाकलं. डोक्यात टाकल्यानंतर 2-3 फावड्याच्या दांडक्यात तो गार झाला, स्वतःचा लेक मारला फक्त एक वासना पायी. विचार करा तुम्ही, त्यानं मारला, त्याच्या किंकाळ्या फक्त शेतात असं कोणी नसणाऱ्या ठिकाणी त्याच्या किंकाळ्या फक्त गोजल्या आणि तशाच विरल्या. तसाच तो मूर्तिदेव पडू गेला आणि तो अशा भावात गेला की काहीच झालं नाही. घरी गेला, मस्त जेवला, खाल्लं आणि मस्त के केलं आणि जाऊन पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला दुसऱ्या दिवशी की माझा मुलगा घरी आला नाही, वावरात गेला. आणि 2 दिवसानंतर पुन्हा सांगितलं की मोठाल्या मालामध्ये माझा मुलगा पडेल, इथं काहीतरी वन्य प्राण्यांनी त्याच्यावर हल्ला केलाय, असं त्यानं पोलीसवाल्याने सांगितलं. पोलीसवाले आले, घटनास्थळाचा पंचनामा केला, त्यांनी रीतसर पंचनामा केला आणि बॉडी PM ला पाठवली. बॉडी PM चा रिपोर्ट आला, सर्व विधी आटपल्या, PM चा रिपोर्ट आला. PM चा रिपोर्ट आल्यानंतर तिथं सांगण्यात आलं, PM च्या रिपोर्टमध्ये सरळ लिहिलेलं होतं जड वस्तूने मारून मृत्यू असं लिहिलेलं होतं. त्यावेळेस त्यांनी बघितलं ज्यावेळेस त्यांनी तसा रिपोर्ट आल्यानंतर तिला विचारलं, चौकशीला पोलीसवाले घरी आले आणि ज्यावेळेस त्याच्या बायकोला विचारलं अश्विनीला नेमकं काय आहे, त्यावेळेस अश्विनीनं सर्व आपल्या सासऱ्याकडे सांगितलं. सासरा पण कबूल होईन. ज्यावेळेस पोलीसवाल्यांनी त्यांच्या खाकी वर्दी दाखवतात त्यानं पोपटासारखा बोलला आणि वरील प्रमाणे सगळ्या घटनेचा वृत्तांत त्यानं सांगितला. बघा, विचार करा, असे पण काही वासनांध आपल्या अवतीभोवती असतात. अशा वासनांधापासून लवकर सावध व्हा. आणि मी तर एक सांगू शकतो, जर असं जर एखाद्या स्त्रीवर जर असं काही होत जर असेल तर त्या स्त्रीनं फक्त ताबडतोब ही घटनेचं वाच्यता करायची. कारण ही वाच्यता का नाही करू शकली? कारण हिच्यामुळे बाहेरच्या बाहेर सांगत आपलीच बदनामी होईल म्हणून ही नाही केली नाही ना. ही सर्वात मोठी तिची चूक झाली. तिने तिच्या हक्काच्या नवऱ्याजवळ ते ताबडतोब सांगायला पाहिजे होतं, पण तिने सांगितलं नाही. हीच मोठी चूक झाली. आणि हसता खेळता संसार एका साठीतल्या म्हाताऱ्यानं नाटी लागल्यामुळं पूर्ण उद्ध्वस्त केला. स्वतः पण गेला आणि लेकाला पण यमसदनी धाडलं. विचार करा, असे पण काही लोक तुमच्या आमच्या अवतीभोवती राहतात. ते लवकर वेळेवरच ओळखा आणि वेळेवरच सावध सावध व्हा. जय हिंद, जय भारत.